सध्या हिंदालियम वापरू नये किंवा पावडर कोटेड भांडी स्वयंपाकघरात वापरू नये असं सगळे आपल्याला सांगतात. मग अशा वेळेला आपण एक पन्नास साठ वर्ष मागे जातो, मग लक्षात येतो की अरे पूर्वीच्या काळी लोकं एकतर पितळेची भांडी वापरत होते किंवा मातीची भांडी चुलीवर वापरत होते, कारण तेव्हा चुली होत्या. त्यामुळे त्यावेळेला तिथे मातीची भांडी, पितळेची भांडी हीच भांडी जास्त करून वापरली जायची. मग वा मातीची भांडी आपण वापरू शकतो का? हो, अगदी जरूर वापरू शकतो. उलट पूर्वी तर फक्त तवा आणि एखादं भांडं असंच आपल्याला मिळत होतं. आता तर किती आकारात किती प्रकारात भांडी मिळतात. मग ही मातीची भांडी वापरायची कर कशी, ती खरंच आपल्याला रोजच्या स्वयंपाकात वापरणं योग्य आहे का, ती धुवायची कशी, या सगळ्याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. अर्थात मला ही माहिती एका कुंभाराकडनं किंवा जे प्रोडक्शन करतात त्यांच्याकडनं मला मिळालेली आहे आणि माझी जो काही एक थोडासा अनुभव आहे त्याच्यातून आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की आज तुमच्या मनातले जे काही मातीच्या भांड्यांबद्दलचे प्रश्न असतील ते नक्की सुटतील असं मला वाटतं. चला तर मग मातीच्या भांड्यांबद्दल आपण माहिती घेऊयात. ही पाही माझ्या घरात जी मातीची भांडी होती ना ती मी तुम्हाला दाखवते बरं का. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अनेक आकार मिळतात. आता अशा भांडं जे असतं ह्याच्यामध्ये आपण स्वयंपाक तर करू शकतो, पण दही लावायला चांगलं आहे. ही कढई आहे मातीची, ह्याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकतो. नंतर ही हंडी म्हणायला काही हरकत नाही, पण तशा पद्धतीची आहे. ह्याच्यात आपण बिर्याणी वगैरे छान करू शकतो किंवा एखादं दम लावून आपल्याला जर भाजी करायची असेल तर ह्याच्यामध्ये छान होते. आणि मुख्य म्हणजे हे मला एक एका ठिकाणी तांब्या भांडं मिळालं होतं, ते हे तांब्या भांडं रात्री किंवा दिवसा जर आपण हे भरून ठेवलं तर ह्याच्यामध्ये पाणी गार होतं. आणि हा आहे हा मातीचा तवा आहे. गावाकडे तर हा असा तवा सर्रास वापरला जातो. अगदी माठ जर फुटला असेल तर त्याचा मागचा जो गोल भाग असतो ना त्याच्यावर सुद्धा ते स्वयंपाक म्हणजे पोळ्या भाकरी करतात. परंतु हल्ली सगळ्या मंडळींची मागणी खूप वाढल्यामुळे हा मुद्दामून असा तवा करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या मातीच्या भांड्यांमध्ये पण एक थोडासा माझ्या दृष्टीने असलेले दोन प्रकार बरं का. काही जे भांडी असतात ती अगदी गुळगुळीत, त्याला स्टीलचं असं छान लावलेलं, अशी डेकोरेटिव्ह असतात. ज्या कुंभाराकडनं मी ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ते म्हणाले की त्याच्यात काहीतरी मिक्सिंग असतं, त्याने काय असतं ते काही मला सांगितलं नाही, त्यामुळे ती भांडी असतात ती गुळगुळीत होतात. हा तवा जो आहे हा त्यातलाच थोडासा म्हणता येईल, कारण हा बऱ्यापैकी गुळगुळीत आहे. पण जर तुम्हाला खरी मातीचं जर भांडं आपण म्हटलं तर ते अशा पद्धतीचं, म्हणजे ते कसं ओळखायचं असतं की आतून हा भाग खडबडीत असतो, बाहेर पण तुम्हाला अशी भोकं भोकं दिसतात आणि बाहेरून सुद्धा हा भाग खडबडीत असतो. मुख्य म्हणजे ही भांडी वजनाला सुद्धा त्या मानाने जड असतात. हे साधारण आपल्याला मातीची भांडी आणि दुसऱ्या प्रकारची भांडी ओळखता येतात. मातीच्या भांड्यांना ठराविक आकार दिला जातो. मातीची भांडी ही चाकावर केली जातात की नाही, म्हणजे कुंभाराचं चाक असतं त्याच्यावर केली जातात आणि हाताने केली जातात. त्यामुळे त्याला वेगवेगळे आकार देणं त्या मानाने अशक्य असतं. त्यामुळे शक्यतो मातीची भांडी ही साधी आणि सोपी असतात.
मातीची भांडी आपण सीझन कशी करायची ते आपण बघूयात. मातीची भांडी आणल्यानंतर प्रथम आपण साध्या पाण्याने साध्या ब्रशने धुवून घ्यायची किंवा आपला नारळाची शेंडी असते की नाही त्याने धुवून घ्यायची, म्हणजे सगळं पा काळं पाणी किंवा लाल पाणी असेल ते निघून जातं. नंतर ही जी भांडी असतात ही एक मोठा टब घ्यायचा, त्यात पाणी घालायचं, दोन चमचे मीठ घालायचं आणि त्याच्यात ही भांडी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आपण भिजत ठेवायची. ती छान भिजल्यानंतर परत एकदा आपल्या नारळाचा जो काथ्या हे असतो की नाही, शेंडी असते त्या भागात त्यांनी ही भांडी घासून काढायची आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायची. ती वाळायला कमीत कमी बारा ते पंधरा तास लागतात. ती कडक वाळली गेली की त्याला आपण वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि एखाद्या कापडाने म्हणा किंवा कशाने या भांड्याला आतून बाहेरून सगळ्या बाजूनी चांगलं तेल लावायचं आणि पुन्हा हे भांडं आपण उन्हात ठेवायचं. ते चांगलं सुकूस्तोवर आपण उन्हात ठेवायचं. असं दोनदा तीनदा तेलाचा हात लावून दोन दिवस तरी आपण हे चांगलं भांडं सुकवून घेतलं म्हणजे आपलं भांडं तयार झालं. आता आपण भांडं कसं सीझन करायचं ते बघितलं. आता वापरायचं कसं? पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा की मातीचं भांडं हे नाजूक असतं. जरा जरी आपल्या हातनं आपटलं गेलं किंवा पडलं तर ते फुटण्याची शक्यता असते. म्हणून मातीचं भांडं ज्यावेळेला आपण त्याच्यात स्वयंपाक करतो त्यावेळेला गॅस नेहमी मंद असावा. आता गॅस मंद असल्यामुळे काय होतं की भांडं आपल्याला तापायला वेळ लागतो. तो एकदा तापल्यानंतर ते भरभर होतं, परंतु त्या पहिलं तेल तापायलाच आपल्याला थोडासा वेळ लागतो. भांडं कधीही रिकामं असंच्या असं आपल्या गॅसवर ठेवायचं नाही. त्याच्यात थोडंसं पाणी म्हणा किंवा तेल घालून मग ठेवायचं. नाही तर इतर वेळेला आपण काय करतो की स्टीलचं भांडं ठेवतो गॅसवर, गॅस लावतो आणि मग नंतर कांदा बिंदा चिरायला घेतो. तसं आपल्याला मातीच्या भांड्याच्या बाबतीत करता येत नाही. त्याच्यात तेल घालूनच आपल्याला मातीचं भांडं ठेवायला लागतं किंवा भात करणार असू तर पाणी उकळायला ठेवूनच मातीचं भांडं आपल्याला ठेवावं लागतं. म्हणजे पहिली टीप झाली गॅस नेहमी मध्यम किंवा मंद असावा. दुसरी, भांडं रिकामं गॅसवर आपण ठेवू नये. तिसरी गोष्ट अशी की भांडं उचलताना चिमट्याचा न वापर करता एखाद्या चांगल्या कापडाचा वापर करावा आणि भांडं खाली उतरावं. चौथी टीप अशी की भांडं उतरवताना ओट्यावर ज्यावेळेला आपण ठेवतो त्यावेळेला खाली एखादं कापड किंवा कागद असावं, कारण ही भांडी खालनं गोल असतात, त्यामुळे काय होतं ती जोरात आपटली जातात आणि मग खालनं तडा पडण्याची शक्यता असते. नंतर आणखीन एक भांड्यांच्या बाबतीत टीप अशी सांगता येईल की ह्या भांड्यांमध्ये शक्यतो स्टीलचे चमचे वगैरे परतायला वापरू नये. लाकडी चमचे छान छान मिळतात आपल्याला, ते वापरले तरीसुद्धा चालतात. नाहीतर मग एखाद्या वेळेला पुन्हा ते च चमचा इथे जोरात आपटला गेला तर खालनं क्रॅक जाण्याची किंवा भांडं फुटण्याची शक्यता असते. आणखीन बऱ्याच बायकांना, म्हणजे मलासुद्धा होती बरं का पूर्वी सवय अशी की आपण भा भाजी फिरव भाजी हलवल्यानंतर तो चमचा घेतो आणि त्या ठाकठाक आपटतो. स्टीलच्या भांड्यावर ठीक आहे, पितळेच्या भांड्यावर ठीक आहे, पण मातीच्या भांड्यावर आपल्याला तसा आपटता येत नाही. तो चमचा आपल्याला बाजूला ठेवावा लागतो. मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक साधारण ऐंशी टक्के आपला शिजला की ते भांडं खाली उतरून त्याच्यावर झाकण जर आपण ठेवलं, साधं आपलं स्टीलचं ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं, तर उरलेल्या त्या हीटमध्ये वीस ते दहा टक्के जो शिजायचा आपला जो पदार्थ राहिलेला असतो तो शिजला जातो.
आता आपण दोन्ही बघितलं, भांड्यात स्वयंपाक कसा करायचा, नंतर भांडी आणल्यावर ती नीट कशी करायची. आता आपण बघणार आहोत भा मातीची भांडी घासायची कशी. मातीची भांडी घासताना स्वयंपाक झाल्या झाल्या ह्याच्यातले जे आपलं पदार्थ असतील ते आपण काढून घ्यायचे. नुसतंच भाज्या किंवा भात उकडणार असू तर एवढी भांडी खराब होत नाही, परंतु आपण तेल वगैरे जर ह्याच्यामध्ये घातलं तर भांडी तेलकट आणि हळद त्याला आजूबाजूला मसाला आजूबाजूला लागला जातो. म्हणून मातीची भांडी ही आपली झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, पुन्हा एकदा त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी येताना त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ घालायचं. त्यामुळे काय होतं, आजूबाजूचं तेलही निघतं आणि तो जो काही एक वास असतो की नाही तोही निघून जातो. आणि लिंबाची फोडसुद्धा टाकायची बरं का. आणि मग नंतर हे सगळं पाणी काढून टाकायचं आणि पुन्हा नारळाचं जी शेंडी असते त्याने ही भांडी घासून काढायची. पण आणखीन महत्त्वाची टीप की भांडी घासताना आपण कधीही आपल्याला लिक्विड सोप किंवा दुसरी डिटर डिटर्जंट पावडर वगैरे वापरायची नाही बरं का. साधं ज्वारीचं पीठ जरी तुम्ही लावून ही भांडी घासली ना तरीसुद्धा चालतं. गावामध्ये तर राख मिळते, त्यामुळे राखेने ते भांडी घासतात, पण नाहीतर ज्वारीची पिठाने जरी भांडी घासली तरीसुद्धा चालू शकतं. गावामध्ये ही भांडी चांगली टिकण्याकरता या भांड्याच्या खालच्या बाजूने पुन्हा एक मातीचा लेप देतात, त्यामुळे ती त्यांची जी भांडी असतात ती जास्त टिकतात, कारण त्यांना ती भांडी चुलीवर वापरायची असतात, पण आपण ही गॅसवर वापरतो. त्यामुळे एवढ्या जरी आपण काळज्या घेतल्या आणि भांडी स्वच्छ धुवून घासून झाल्यानंतर पुन्हा त्या उन्हामध्ये कडक वाळवायचे. असंच्या असं ओलं भांडं जर आपण स्वयंपाकघरामध्ये ठेवलं तर त्याला कुबट वास यायला लागतो. आता हे भांडं दह्या करतात, दह्याचं भांडंसुद्धा मी सांगितलं त्याप्रमाणे सीझन करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दही लावायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये दही चांगलं होतं. दह्याचंसुद्धा झाल्यानंतर गरम पाण्याने स्वच्छ भांडं घासून घ्यायचं, नाही तर पुढच्या दह्याला वेगळा एक वास येण्याची शक्यता असते. मातीचा तवासुद्धा गॅसवर ठेवताना तो मंद गॅसवरच तापवायचा आणि मग नेहमीसारख्या त्याच्यावर पोळ्या करायच्या. इतर वेळेला आपण काय करतो की तव्यावरच तेल लावतो, पण मातीच्या तव्यावर पोळ्या करताना त्याच्यावर तेल नाही लावायचं, तेल तूप लावायचं नाही, त्या पोळ्या खाली काढून घ्यायच्या आणि मग त्याला तेल तूप लावायचं. हा तवा वापरल्यानंतर मध्ये मध काळं होतं पण त्याने काही बिघडत नाही, तर तसाच त्याचा रंग जो असतो तो जातो, त्यामुळे त्याने घाबरून जायचं कारण नाही. घासण्याची पद्धत तीच आहे. अशी आपण साधारण मातीची भांडी कशी वापरावी, कशी ठेवावी ह्याच्याबद्दल आपण सगळी माहिती बघितली आणि अशी भांडी आणून आपण त्याचा उपयोग आपल्या स्वयंपाकघरात केला तरी हरकत नाही. पण ही भांडी नाजूक असतात, नाजूक हाताने आपल्याला वापरावी लागतात. गडबडीच्या वेळेला ह्या भांड्यांचा तसा उपयोग होत नाही, कारण आपल्या हातनं भरभर काम करायचं असतं म्हणून, आणि भांडी ही व्यवस्थित ठेवावी लागतात. आहे की नाही? या काही टिप्स जर आपण मातीच्या भांड्यांबद्दल वापरल्या तर आपली मातीची भांडीसुद्धा खूप दिवस टिकतात आणि चांगली पण राहतात. पण त्याच्याकरता थोड्या गोष्टी मात्र आपल्याला सांभाळाव्या लागतात, त्या तुम्ही सांभाळणारच मला खात्री आहे. आणि असं केल्यानंतर रोज जरी नाही केला तरी निदान आठवड्यातनं एकदा दोनदा मातीच्या भांड्यातला स्वयंपाक करून त्याचा स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही. अशा छान छान रेसिपी आणि एक वेगवेगळ्या माहितीपूर्ण वे व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.